अनंत टी देई रिफ्रेश हमी. चिंतामणी साहित्य सहयोग सहकारी प्रकाशन संस्था आणि आरती मासिकच्या प्रमुख आयोजनाखाली कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी आणि श्रीराम वाचन मंदिर यांच्या सहकार्यानं RPD high school सावंतवाडीच्या सभागृहात निमंत्रित कवयित्रींचं 18वं विभागीय संमेलन कवयित्रींच्या उत्स्फूर्त उत्साहानं पार पडलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देण्यात आला. कोमसापच्या केंद्रीय मंडळाच्या अध्यक्षा नमिता कीर यांच्या हस्ते समई प्रज्वलनानं कवयित्री संमेलनाचं उद्घाटन झालं.
अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा दीपप्रज्वलन करतायत सन्माननीय, जरा जोरदार टाळ्या, हेमांगी नेरकर मॅडम. त्यानंतर आपल्या उद्घाटक सन्माननीय नमिताताई कीर मॅडम.
ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक उषा परब यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. संमेलनाच्या अध्यक्षा हेमांगी नेरकर, प्रमुख अतिथी नमिता कीर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कोमसाप सावंतवाडी शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, चिंतामण साहित्य सहयोग सहकारी प्रशासन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जी. ए. बुवा, श्रीराम वाचन मंदिरचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, प्राध्यापक सुभाष गोवेकर यांच्या हस्ते मान्यवर निमंत्रित कवयित्रींचा सन्मान करण्यात आला. या संमेलनासाठी व्यासपीठावर संमेलनाच्या अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिक हेमांगी नेरकर, डॉक्टर इला माटे, गोव्यातील पत्रकार कविता आमोणकर, गोव्यातील सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक पौर्णिमा केरकर, कवयित्री रजनी रायकर, ज्येष्ठ लेखिका उषा परब उपस्थित होत्या. यावेळी आरती मासिक आयोजित सिंधुदुर्ग गोवा मर्यादित काव्यलेखन स्पर्धेतील विजेत्यांना गौरविण्यात आलं, पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. या कवयित्रींनी त्यांच्या बक्षिसपात्र कविता सादर करताच रसिकांची त्यांना उत्तम दाद मिळाली.
गोंगाट, कोलाहल, अस्वस्थता बसूच देत नाही घरात, तेव्हाही टाकू नका पाऊल उंबरठ्याबाहेर. दबा धरून बसलेले शत्रू धर्म, परंपरा, संस्कृतीचे हातबॉम्ब घेऊन सज्ज आहेत रस्त्या रस्त्यांवर.
आताशा पोरी भूतकाळात रमत नाहीत. आताशा पोरी भूतकाळात रमत नाहीत, भातुकली खेळत नाहीत, नात्यात गुंतत नाहीत.
उजवतेस तुझी कूस, उजवतेस तुझी कूस, वापर करून आपल्या शरीराचा, वापर करून आपल्या शरीराचा, मातृत्वाच्या सुखाची आस, मातृत्वाच्या सुखाची आस, विचार नसतो बेढबवण्याचा.
जाती जातीचेच पीक बाई कसे मनामध्ये, आपले आयुष्य जात नाही मुक्त घरामध्ये.
मनातल्या मनात स्वतःलाच कोसत बसायचे हे तर सोडूनच दिले आहे तिने. स्वतः जाळून राख होण्याची सवय बदलली आहे तिने आता.
शक्ती स्फूर्ती आणि कृती देवाची ही रूपे बघ, त्यांच्या सोबतीने गड्या तुझा तूच देव शोध.
स्वयंपाक पाणी, मुलं बाळं सारं मलाच पाहावं लागलं. हे बसले ध्यानमग्न. मग चिडले मी तर माझं काय चुकलं?
पाऊस कसा येतो अन जातो, चारी दिशांना कवेत घेतो, मनाला शांती अन मस्तीची, ओल्या पावसाची गीते गातो.
दे. सहिष्णुता अन सात्विकता दे सृजनाचा अंकुर फुलवाया, धाडस ऊर्जा त्वेष ही हवा असुरांना पायी तुडवाया.
असंख्य जिव्हा फुटू लागल्यात, असंख्य जिव्हा फुटू लागल्यात, विस्कटून टाकत देहाला.
तिच्या हुळहुळलेल्या स्तनांना तृप्त ओठांचा स्पर्श होत असल्याचा भास होऊ लागतो. तिची पावलं जड पडू लागतात भविष्याच्या काळजीने. ती साधू लागते संवाद मनाचा मनाशी. ती साधू लागते संवाद मनाचा मनाशी. ती देत राहते आश्वासन पोटातल्या हालचालींना.
अलगद पडतो ओघळून. नात्यात गुंतलेला माणूस अलगद पडतो ओघळून, आपल्याही नकळत नाते जाते हरवून, आपल्याही नकळत नाते जाते हरवून. आपण अनभिज्ञ, आपण अनभिज्ञ नात्यांची ओंजळ घट्ट पकडून.
भरून राहते तिन्ही सांज आक्रोशाने, स्वप्नांचे पंख मिटून जातात उंबरठ्यात, स्वप्नांचे पंख मिटून जातात उंबरठ्यात. तोच जन्म तेच जीवन तेच जगणं, तोच जन्म तेच जीवन तेच जगणं, प्रवाह मात्र बदलतात.
औंधा कोकणातली भूता लयच झालीत फेमस. औंधा कोकणातली भूता लयच झालीत फेमस. लागली काय सोडतच नाही, फक्त लागाचीच फुरसत.
नव्या पिढीची मी स्पेसचा चौकोन आखते. नव्या पिढीची मी स्पेसचा चौकोन आखते, मधोमध उभी राहून काटेकोर संसार थाटते.
शोधताना सापडत जातात खऱ्या इतिहासाची पाळेमुळे.
खोदताना सापडत जातात खऱ्या इतिहासाची पाळेमुळे आणि भविष्याची शाश्वत स्थिरता. त्यासाठी घट्ट पाय रोवून उभे राहावे लागते आणि पाहावे लागते स्वप्न आकाशात भरारी घेण्याचे.
कुठूनशी यावी वाऱ्याची झुळूक अन अंगणात आलेला काळा ढग अलगदपणे पुढे निघून जावा, तसंच हुलकावणी देत आलंय सुख कायमच आयुष्यभर.
या कवयित्री संमेलनासाठी कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, सचिव विठ्ठल कदम, खजिनदार भरत गावडे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, ॲडव्होकेट प्रकाश परब, सुनील राऊळ, कोमसाप सावंतवाडी शाखेचे अध्यक्ष संतोष सावंत, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सचिव प्राध्यापक प्रतिभा चव्हाण, सहसचिव राजीव तावडे, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर, दीपक पटेकर, रामदास पारकर, प्रवीण परब, संजय लाड, सुहासिनी सडेकर, मंगल नाईक जोशी, विनायक कवस, सावंतवाडी इनरव्हील क्लबच्या सदस्या उपस्थित होते. संमेलन आयोजित समितीतील प्रज्ञा मातोंडकर, श्वेतल परब, ऋतुजा सावंत भोसले, प्रतिभा चव्हाण, स्मिता परब यांनी आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेघना राऊळ यांनी केलं. यानंतर कवयित्रींनी नाविन्यपूर्ण कविता सादर करून संमेलन उत्तरोत्तर बहारदार केलं.
आणि कवितेतला शब्द हा कवितेचा आत्मा आहे, भावना हा पाया आहे. कविता ही बुद्धीवर नाही लिहिली जात, कविता ही भावनेवर लिहिली जाते आणि ती शब्द हा तिचा आत्मा असतो. म्हणजे शब्द किती मोठा आहे. तर आता तुकाराम महाराजांनी पण म्हटलेलं होतं की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने शस्त्रे करू. शब्दांची शस्त्र होतात, तुम्हालाही माहिती आहे. इतकं शब्दामध्ये ताकद आहे. मंगेश पाडगावकरांनी म्हटलेलं होतं की जिवंत शब्द, पाखरांसारखे शब्द, सुरुंगासारखे शब्द, निशब्दतेतले व्यक्त होणारे शब्द.
नकळत साहित्य निर्मिती होत असते. महिलांचं आयुष्य कायमच संघर्षमय असतं. भवताल सतर्कपणे अभ्यासत त्या आयुष्य जगत असतात. ज्यावेळी मुलगी विवाहबद्ध होते, मग तो प्रेमविवाह असेल किंवा ठरवून केलेलं लग्न असेल, अशावेळी स्त्रियांना सर्वात जास्त आयुष्याशी तडजोड करावी लागते. वेगळ्या संस्कारातून, वेगळ्या जडणघडणीतून ती मुलगी उराशी संसाराची स्वप्न घेऊन नवीन घरी आलेली असते. घरात सर्वांचे स्वभाव, तिथल्या चालीरीती, रूढी, नियम सगळं काही सांभाळत तिला जगायचं असतं. घरात खटके उडाले किंवा नाही जुळवून घेता आलं तर मात्र मागे वळायला जागा नसते.
अशावेळी जगण्याचा तोल सांभाळत संवेदनशील मनाची माऊली मनातलं द्वंद्व कागदावर उमटवते. तिच्या हातात प्रतिभाशाली लेखणी असेल तर तिच्या अनुभवांचं सोनं होतं. आज आपण सर्व महिला शिक्षणामुळे एक समृद्ध जीवन जगत आहोत, स्वतंत्र आहोत, अर्थार्जन करू शकतो. या सगळ्याचं श्रेय सावित्रीबाई फुले यांना जातं. आज आपलं स्त्री स्वातंत्र्य अबाधित आहे. आज आपण ज्या कोणी आहोत त्या केवळ त्यांच्यामुळे आहोत. हे ऋण कायम स्मरणात ठेवलंच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.